पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील करोडो लोकांना दिलासा देणारे निर्णय घेतले आहेत. 2014 पासून जनहिताच्या अनेक योजना मोदी सरकारनं यशस्वी केल्या आहेत. या पार्श्वभूमीवर भाजपच्या फुलेवाडी मंडलच्या वतीनं धन्यवाद मोदीजी हा आभारपर कार्यक्रम पार पडला. केंद्रातील मोदी सरकारनं जनतेच्या कल्याणासाठी आणि विकासासाठी अनेक योजना आखल्या आणि यशस्वी केल्या. देशाच्या स्वातंत्र्यानंतर 60 वर्षात जे काम झालं नाही ते मोदी सरकारनं गेल्या 9 वर्षात करून दाखवलंय. समाजातील प्रत्येक स्तराला दिलासा देणाऱ्या योजना आखल्याबद्दल Kolhapur आतील फुलेवाडी मंडलचे भाजप कार्यकर्ते प्रकाश घाटगे यांनी धन्यवाद मोदीजी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन माजी आमदार अमल mahadik, राज्य कार्यकारिणी सदस्य महेश जाधव, महानगर जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांच्या उपस्थितीत झालं. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. सर्वसामान्यांना या योजनांचा लाभ मिळत असल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानण्यात आले. यावेळी रवींद्र पोवार, राहुल घोरपडे, विठ्ठल जानकर, बबलू फाले, राम सुतार, प्रताप पाटील, सतीश चौगुले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.